विहार हे संस्काराचं केंद्र व्हायला पाहिजे. विहारामध्ये वर्षवासाच्या माध्यमातून आपण एकत्रित आलं पाहिजे. शिलाचा, समाधीचा, प्रज्ञेचा तप केला पाहिजे, त्याला खरा उपासक म्हणता येईल. तर वर्षवास हा त्यासाठी आहे. लक्षात घ्या की या वर्षवासाच्या कालावधीमध्ये ज्या प्रकारे भिक्षू किंवा भिक्खुनी किंवा उपासक किंवा उपासिका शिलाचं, अष्टशिलाचं पालन करून आपल्या स्वतःला शुद्ध करतो आणि आपल्या पारमिता पूर्ण करतो. दान, शील, नेक्खम, प्रज्ञा, विनय, खंती, सच्च, मैत्री, उपेक्षा हे तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा करायचं आहे. कारण पापकर्मापासून सुटका नाही. मी पापकर्म केलं तर मला भोगून द्यावं लागेल. हे लक्षात घ्या, मी नाही होऊ शकत मुक्त. आणि म्हणून Bhuddha म्हणतात की माझा जो Dhamm आहे हा कर्म सिद्धांताचा Dhamm आहे. जैसा बीज बोया वैसा ही पाया. आपण म्हणतो ना, कराल तसे भराल, जे पेराल ते उगवणार. आणि म्हणून याच्यापासून भिक्षू सुद्धा सुटलेला नाही. आता ज्यांनी कर्म सिद्धांत वाचलेला आहे, ज्या लोकांना अजिबात माहीतच नाही ते काही बोलतात. पण ज्या व्यक्ती